वो देखो, गलती का है?
मेरी गलती काय की है, मेरे को ये बता. सबसे बड़ी.
अरे तू गलती नहीं, तू नाव नहीं.
अरे तूने मारा क्यों?
ए मार, ए मार क्यों रहा है तू?
उसने
ये देखो
मार क्यों रहा है?
तेरे को समझ रहे हैं एक बार.
नहीं नहीं मामा इधर आ, इधर
अरे
हाँ?
इधर
तो बता रहा ना, वो फिर से आंग पे आ रहा है.
तू समझे नहीं, तू फिर से
इधर आ
तू मार क्यों रहा है?
इधर
मामा, इधर आ, इधर आ, इधर आ,
लेकिन भैया तुम जाओ, गलत
चल.
इधर आ, इधर आ.
हो जाएगा जी, गलत हो जाएगा,
क्या इधर इधर बेस्ट.
अरे मामा इधर आना.
तुम जाओ, गलत हो जाएगा जी। भैया मेरी बात सुनो, तुम समझदार है जी।
अरे कोई बात नहीं, अरे मेरा सर भी कट गया ना तो भी मैं यहाँ से झुकने वाला नहीं हूँ.
नहीं, तुम समझदार है,
मामा एक बात बता मेरे को, मैंने कौन सी चीज को नुकसान दिया?
ये बात तू, तेरे को पता नहीं, तेरे को पता नहीं. तू
पता है, मालूम है, पर समझदार.
मैनेजर ने बताया तुमको कि यहाँ से निकल जाओ.
मामा
ए तू छोड़ मेरे को, तू छोड़ मेरे को.
सुनना सुनना, अब मेरी बात सुनना सुनना मामा, मामा सुन तो सही.
नहीं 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 नहीं, अरे तू छोड़ बोला ना यार, छोड़ छोड़ तू.
27/1/2022 रोजी नियत क्षेत्र सीतारामपेठ येथे कामाची पाहणी करीत असताना मला बोटिंग मॅनेजरचा फोन आला की तिथे काही 5 व्यक्ती दारू पिऊन बोटवर बसलेले आहेत आणि दारू पण पित आहेत. तर मी तात्काळ तिथे पोहोचलो आणि त्यांना तिथे पोहोचल्यानंतर सूचना दिल्या की इथे दारू पिण्यास मनाई आहे, हे प्रतिबंधित क्षेत्र आहे, जर तुमच्या जीवितास काही हानी पोहोचली तर याला जिम्मेदार आम्हाला ठरवतात. त्यामुळे त्यांना तिथून सावकाशपणे जमिनीवर आणले आणि नंतर त्यांना आणल्यानंतर तेथील एक इसम जो मोहम्मद अली मोहम्मद सिद्दीक अन्सारी नावाचा इसम तो माझ्यावर अंगावर येत होता आता की तुम्ही मला बोटच्या बाहेर कसं काढले, मला हात लावण्याची हिंमत कशी झाली, असे बोलून तो मला धक्काबुक्की केला, शिवीगाळ केला आणि मला एक डोक्यावर मारली त्यांनी आणि एक बुक्की मारली आणि मला जीवे मारण्याची धमकी देत होती की मैं तेरा मर्डर कर दूंगा असे भाष्य करत होता. तर मी यावर वरिष्ठांना माहिती दिली. वरिष्ठ स्टाफ घेऊन आल्यानंतर त्यांना बाहेर काढले तिथून. नंतर याची तक्रार आम्ही भद्रावती पोलीस स्टेशनला केली, तर त्याचा तपास पुढे सुरू आहे.